रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. नरेंद्र ते स्वामी विवेकानंद या समृद्ध जीवन प्रवासाची गोष्टीरूप मालिका आपण ऐकणार आहोत.
अमेरिकेत असताना एका महिला मंडळात स्वामीजींचे व्याख्यान आयोजित केलेले होते. स्वामीजी आले तेव्हा व्याख्यानाला थोडा अवकाश होता, म्हणून संयोजकांनी व्यासपीठाशेजारच्या एका खोलीत त्यांची बसण्याची व्यवस्था केली होती. व्याख्यानाची वेळ झाली तेव्हा संयोजिकाबाई त्यांना बोलवण्यासाठी गेल्या. चला स्वामीजी, व्याख्यानाची वेळ झाली आहे. स्वामीजी डोळे मिटून शांतपणे बसले होते. बाईंची हाक ऐकून ते एकदम दचकल्यासारखे होऊन उठले आणि त्या बाईंच्या पाठोपाठ व्यासपीठाकडे जाऊ लागले. पण दोन पावले जातात न जातात तोच ते पुन्हा माघारी फिरले आणि खोलीतल्या आरशासमोर जाऊन त्यांनी आपले कपडे, फेटा चाचपून ठीक आहे की नाही हे पाहिले. मग ते व्याख्यानासाठी निघाले. पण पुन्हा खोलीच्या दाराशी जाताच तोच मघाचा प्रकार पुन्हा एकदा झाला. संयोजिका बाई स्वामीजींच्या या वागण्यावर खूप आश्चर्य व्यक्त करत म्हणाल्या, काय हो, आज महिलांसमोर व्याख्यान आहे म्हणून कपडे फेटा नीट आहे ना हे तुम्ही पुन्हा पुन्हा पाहताय वाटतं. स्वामीजी म्हणाले, छे छे, तसं काही नाही. माझी समस्या वेगळीच आहे. व्याख्यानाला वेळ आहे म्हणून आपण मला इथे बसायला सांगितलं आणि लगेच माझं ध्यान लागून मी जगाच्या पलीकडे गेलो. माझं देहभान हरपलं. आपण व्याख्यानासाठी बोलावलं पण मी पुरता भानावर आलो नव्हतो, म्हणून आरशासमोर जाऊन प्रत्येक वेळा मी स्वतःला सांगतोय, तू ब्रह्म नाहीस, तू आत्मा नाहीस, तू विवेकानंद आहेस. हा बघ तुझा देह, हा बघ तुझा फेटा, हे बघ तुझे कपडे, चल भानावर ये, तुला आता व्याख्यान द्यायचं आहे. मला हे सांगण्यासाठी मी पुन्हा पुन्हा आरशासमोर उभा राहतोय. यावरून स्वामीजींची आध्यात्मिक अवस्था किती वरच्या पातळीची होती हे अगदी सहज लक्षात येतं ना.